मतदार जागृती अभियानात मेहर इंग्लिश स्कूलच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला. मतदानाचा हक्क बजावणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. मतदान करूया आणि देशाचे उज्ज्वल भवितव्य घडवूया, असे यावेळी बोलताना मेहर इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका प्राध्यापक अनुरीता झगडे म्हणाल्या. हिंद सेवा मंडळाच्या मेहर इंग्लिश स्कूलच्या वतीने बस स्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर पथनाट्य सादर करून मतदार जागृती अभियान राबवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून पथनाट्याची सुरुवात करण्यात आली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा तू धागा हो हे ब्रीदवाक्य घेऊन आणि आचारसंहिताच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून पथनाट्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळेचे चेअरमन जगदीश झालानी आणि हिंद सेवा मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शमुवेल गायकवाड, मोनिका बामदळे, गीता वल्लाकट्टी, अश्विनी रक्ताटे, विमल आवारे, समीना शेख, आशा घोरपडे तसेच शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
नमस्कार. हिंद सेवा मंडळ संचलित मेहर इंग्लिश स्कूलने आज मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो मतदान करण्यासाठी एक पथनाट्य सादर केले आणि या पथनाट्याचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि मुख्याध्यापक स्वतः सहभागी झाले. त्यांनी हे संहिता लेखन केलं आणि मतदार जनजागृती अभियानामध्ये महत्त्वाचा सहभाग नोंदवला. यासाठी हिंद सेवा मंडळाचे सर्व माननीय पदाधिकारी आणि मेहर इंग्लिश स्कूलचे चेअरमन माननीय जगदीश झालानी तसेच वाहतूक पोलीस शाखा गायकवाड सर, त्याचबरोबर सर्व शासकीय कार्यालय यांचेही आम्हाला मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना आणि युवा युवतींना एक नम्र विनंती आहे की आपण या मतदानात सहभागी होऊयात आणि लोकशाही वाचवूयात, देशाचं भविष्य उज्ज्वल करूयात. जय हिंद, जय भारत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.